अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण तेहतीस, शशिकला. वैद्यकीय सेवेतील न्यूनता किंवा त्रुटी हा चर्चेचा विषय आहे. खाजगी इस्पितळं, खाजगी वैद्यकीय तज्ज्ञ यांच्याकडून रुग्णाबाबत निष्काळजीपणा झाला तर ग्राहक न्यायालयाचे दरवाजे उघडे असतात. पण सरकारी इस्पितळात अशी वैद्यकीय निष्काळजीपणाची मेडिकल निग्लिजन्स घटना घडली तर consumer protection act section two one C अन्वये सरकारी न्यायालयाविरुद्ध तक्रार करता येत नाही, पण दिवाणी न्यायालयात मात्र नक्कीच धाव घेता येते. शशिकला आया म्हणून डॉक्टर सुर्वेंच्या ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये पाच सहा वर्षांपासून कामाला होती. आपलं काम चोख करणं एवढं शशिकलाला माहीत होतं. ती, तिच्या दोन मुली आणि नवरा असा टुकीचा संसार चाललेला होता. त्यांना बाकी नात्या गोत्याचं जवळचं कोणी नव्हतं, आर्थिक पाठबळही नव्हतं, पण सगळे आहेत त्यात समाधानी होते. तिसऱ्या वेळेला शशिकलाला दिवस गेले. पहिल्या दोन खेपांप्रमाणेच ती सरकारी इस्पितळात नियमाने जात होती. दिवस भरत आले होते. सगळंच तसं व्यवस्थित होतं, पण मूल आडवं आल्यामुळे शशिकलाचं सिझेरियन करावं लागलं. त्यानंतर डिस्चार्ज मिळून शशिकला घरी गेली खरी, पण त्यानंतर तिचं पोट दुखणं काही थांबेना. असह्य व्हायला लागलं तशी ती सिझेरियन करणाऱ्या डॉक्टर साळुंखेंना भेटली. पण होईल दोन चार दिवसात बरं असं सांगून त्यांनी तिला पाठवून दिलं. शशिकलाला असं दिवसच्या दिवस अंथरुणावर पडून राहणं परवडणारं नव्हतं. तिच्या दोन छोट्या मुली, नवजात मूल, नवऱ्याची नोकरी आणि असह्य पोटदुखी. शशिकला अगदी गांजून गेली आणि सरळ उठून डॉक्टर सुर्वेंकडे गेली. तिची स्थिती अतिशय वाईट झालेली होती. डॉक्टर सुर्वेंनी तिला त्यांच्या परिचयाच्या स्त्रीरोग तज्ज्ञाकडे पाठवून तपासून यायला सांगितलं आणि तिथून एका नवीन नाट्याला सुरुवात झाली. शशिकलाच्या पोटात वेगळं काहीतरी होतं, त्यामुळे पुन्हा ऑपरेशन करणं जरुरीचं असल्याचं निष्पन्न झालं. आणि या ऑपरेशनच्या वेळी तिच्या पोटात सिझेरियनच्या वेळी राहून गेलेला मॉप, कापूस, बँडेज आढळून आलं. त्यामुळे तिच्या आतड्याला भोक पडलं होतं, पू झालेला होता आणि सूजही आलेली होती. या दरम्यान शशिकला आणि तिच्या नवऱ्याची अगदी दैना होऊन गेली. नवऱ्याला रजा काढून मुलीचं, घरातलं, दवाखान्यातलं बघावं लागत होतं. नवजात मुलालाही शशिकलाजवळ त्या परिस्थितीत ठेवणं धोक्याचं होतं. त्यामुळे ती जबाबदारीही नवऱ्यावरच पडली होती. पैसे संपून गेले होते. डॉक्टर सुर्वेंमुळे गाडं धकलं होतं इतकंच.
शशिकलाचा नवरा तिरमिरीने सरकारी इस्पितळात गेला डॉक्टर साळुंखे यांना जाब विचारायला. पण ना त्याची कोणी दाद घेतली ना फिर्याद. त्याला जवळजवळ हाकलूनच देण्यात आलं. मग मात्र त्याने कायदेशीर मार्गाने लढा द्यायचा असं ठरवलं. शशिकला थोडी चालती फिरती झाली तशी त्याने आणि शशिकलाने न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. शशिकलाचा लढा सरकारी इस्पितळाविरुद्ध म्हणजे पर्यायाने सरकारविरुद्धच होता. भारतीय राज्यघटनेने भारताच्या प्रत्येक नागरिकाला काही मूलभूत हक्क दिले आहेत. घटनेच्या कलम एकवीस अन्वये मिळालेला हक्क म्हणजे जगण्याचा हक्क. एखाद्या व्यक्तीच्या जीवाला, आरोग्याला जर कोणाच्या कृतीने, वागणुकीने धोका पोहोचला, इजा झाली, जीवावर बेतलं तर अशा व्यक्तीविरुद्ध दावा करून नुकसान भरपाईची मागणी कायद्याने करता येते. अशा व्यक्तीविरुद्ध फौजदारी कारवाई सुद्धा करता येते. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे मूलभूत हक्कांवर गदा आणली या कारणास्तव नुकसानी मागता येते. प्रत्येक नागरिकाचा जगण्याचा हक्क हा अतिशय अमूल्य हक्क आहे. जर सरकारने किंवा सरकारी अधिकाऱ्याने कोणा नागरिकाच्या या मूलभूत हक्कावर गदा आणली, कर्तव्य करताना सरकारी नोकराच्या कृतीमुळे शशिकलाला झाली तशी शारीरिक इजा झाली तर संबंधित व्यक्तीला राज्य सरकारने नुकसान भरपाई देणं कायद्यानं बंधनकारक केलेलं आहे. शशिकलाचा पिटिशन उच्च न्यायालयापर्यंत गेला. उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी निकाल देताना नमूद केलं की शशिकला वैयक्तिकरित्या डॉक्टर साळुंखे यांच्याकडून आर्थिक नुकसानी मागू शकतेच, पण म्हणून राज्य सरकारला त्याची जबाबदारी झटकता येणार नाही. शशिकलाने उपचार घेतले ते इस्पितळ सरकारी होतं, म्हणून पर्यायाने राज्य सरकारचीच जबाबदारी येते. नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण करणं, एखाद्या नागरिकाच्या हक्कावर गदा आली असेल, तो अन्यायाचा बळी ठरला असेल तर राज्य सरकारने त्याला संरक्षण देणं, रिलीफ देणं बंधनकारक आहे. याच मुद्द्यांची सांगोपांग चर्चा करून न्यायालयाने पुढे जाऊन शशिकलाच्या ती संपूर्ण बरी होईपर्यंत पुढील उपचारांची व्यवस्था राज्य सरकारने करावी असे आदेश दिले. तिच्या मुलींची व्यवस्था करण्याची ऑर्डरही न्यायालयाने केली. शशिकलाच्या उपचारांचा, खाण्यापिण्याचा खर्चही राज्य सरकारवर बसवला आणि घसघशीत रक्कमही देऊ केली. आणि त्याचबरोबरीने शशिकलाला संबंधित व्यक्तींवर वैयक्तिक नुकसानीचा दावा आणि फौजदारी कारवाई करण्याची मुभा दिली. या खटल्यादरम्यान डॉक्टर साळुंखेंनी त्यांच्यावरचे सगळे निष्काळजीपणाचे आरोप बिनदिक्कत नाकारले होते.
त्याची दखल घेऊन न्यायालयाने त्यांना व्यवस्थित फटकारून वैद्यकीय तज्ज्ञांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली. शशिकलाच्या दुःखाची अंशतः भरपाई या निकालाने झाली. सरकारी यंत्रणेविरुद्धही दाद मागता येते आणि ती मिळते, हेच या निकालातून सिद्ध होतं. Constitution of India article twenty one, nineteen ninety three three C P R three hundred, M B Raikar opposite Salgaonkar research centre. धन्यवाद.